माझं नाव शरद भगवान आम मुक्काम कोस्टलोई तालुका कंदार जिल्हा नांदेड आम्ही आता पंचायत समितीमध्ये आशा करण्यासाठी आलो होतो की आमच्या मागच्या दोन वर्षापासून आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाली नाहीये त्याबाबत आता निवेदन साहेबांना दिलेलं आहे की ग्रामसभा काय गावामध्ये जे बा गाव काम चालू आहेत ते योग्य पद्धतीचे काम चालू नाही आहेत आणि जे आता कुठले काम चालू आहेत काय चालू आहे आम्हाला हे माहिती नाही आता साहेबांशी हा साहेबांशी झालं साहेबांशी बोलणं झालं नाही अर्ज दिलाय आम्ही आता बोलायचं मागण्या काय नाही की आमच्या गावामध्ये ग्रामसभा झाल्या नाही तात्काळ ग्रामसभा झाली पाहिजे आणि परत जे काही काम आहे ते जे आता नाली झालेली आहे त्या नालीवर गज न वापरता तिथं स्लॅब पडलेला आहे स्लॅब वगैरे असे दलित वस्तीचे काही काम आहे ते काम झाले नाही एवढी म्हणून गोष्टी काय आम्ही उपासनाला थांबू